नमस्कार, कसे आहात मंडळी सर्वजण? नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो. झाली का संक्रांतीची खरेदी ताईंची माझ्या? हो का, आज दाजीनं संक्रांतीची खरेदी केली संक्रांतीसाठी. मस्तपैकी अशी साडी आणली. कशी दिसती साडी बघा, मस्त दिसते ना? दाजीने घेतली. स्वस्त आणि मस्त हो, एवढं काय भारी नाही आपलं, पण हेच आपलं लाखाच्या वरचं आहे ना, कसं बी असू द्या. मग काय म्हणता काय नाही, तुम्हाला ॲडव्हान्समध्ये सर्वांना आज भोगीच्या शुभेच्छा. हं?
भुगी म्हणजे
उद्या अगं उद्या मिक्स भाजी करायची असती. मिक्स भाजी केक करण्यासाठी आपण एवढं काय काय आणलंय ना, हरभरा आणलाय, अजून काय काय आणलं का?
गाजर.
हं?
गाजर.
दाखवते तुम्हाला बाजारात काय काय आणलं आम्ही ती आज. आज बाजारामधून मी काय काय आणलं. आज आमच्या इथला बाजार होता, लय महाग आहो, तरी पण म्हणजे जाऊ द्या. आणि आणले मस्तपैकी भुंगे. आपल्याला भाजीसाठी काय लागणार त्याच्यात? वांग, घेवडा, बटाटा आहे आणि ती चार पाच मिक्सची भाजी करायची आपली. फक्त दहा पंधरा एवढ्या भाज्या घालून बसायच्या.
दहा पंधरा लागतात.
हा ना, हे मस्त आपले कांद्याची पात आणली बघा, मस्त डाळ टाकून करायची झणझणीत आणि मस्त भाकर खायची. एक खात खात माणूस दीड भाकर खाईल, खाईलच नक्कीच. जेवायचा आजचा मेमो काय बनवता काय माहिती.
मॅमो नाही.
हम्म काय म्हणते बाई बघा, दिसन दिस येत नाही आपल्याला.
डिश डिश.
आपण मराठी माणूस हाव, आपल्याला गावरान तडका आहे, बाकी काहीच नाही ना. शुद्ध ना शाकाहारी काय तसले येत नाही आपल्याला. शुद्ध तर बिलकुलच येत नाही. हाय का नाही काय असंच आहे आपलं. पण सपोर्ट करा चॅनलला, असं म्हणू नका ही बाई गावरान आहे आणि हिच्या चॅनलला नको सपोर्ट करायला. करा गरीबाला पण. दुःख तर एवढं मोठं आहे तरी पण तोंडावर हसू आहे का. मी आता ही पले तर ही लेकर कशी आहेत त्याच्यामुळं हाय का नाही चिंगू? हो, आमची चिंगू आहे. चिंगूला लय येडीचं येड हाय करायचं, पण पायडी का आमची पुढे जायना झाली या ना, कुणी मदत करीना आमच्या आयडीला.
म्हणून काय करावं काय नाही समजना झाले. आणि तुम्ही पण आम्हाला प्रतिसाद देत ना हो की करा तुम्ही व्हिडिओ, आम्ही तुम्हाला सपोर्ट करू, असं तुम्ही म्हणतच नाही बाबा यूट्यूबवाले.
उद्या गाजर नको टाकू भाजी,
का ग?
आवडत नाही.
चांगलं केलं तर खायचं नसता. पहिल्याचा जमाना कसा होता आमच्याच काळामध्ये सांगते, कांदा चटणी वाटून जरी खाल्लं ना आणि भाकर, शाळेतून आलं तर ताटभर पाणी करायचं, मीठ आणि चटणी भुरकी टाकायची, लाल मा पावडर, आणि चुरायची भाकर खायची. आणि आताच्या लेकराला भाजी असली सगळं काही असलं तरी खात नाहीत. हं? पहिल्याचं तसं काहीच नव्हतं, आम्ही काय बी खाऊन बिनधास्त राहायचं. आणि रविवार शनिवार कामाला बी जायचं. शनिवारी सुट्टी असली की आम्ही कामाला पळायचं. अर्धी शाळा गेली बोंबलत हो, आणि पण कामाला पळायचं. रोज किती वाटा वीस रुपये हाजरी होती तेव्हा, पण वीस रुपये बी लय वाटायचे. आता मरणाची हाजरी झाली आहे शेतामध्ये दोनशे रुपये रोज आहे. पण आता तब्येत साथ देईना, आता कामाला बी गावावर राहावं, शहरात राहणं लय अवघड आहे. कसं बी राहावंच लागतं. बघा आमचा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आम्हाला पण सपोर्ट करा. आम्ही पण असंच ठरविलंय चॅनल काढावं, आपलं बी चॅनल असावं, आपल्या चॅनलला बी आज नाही उद्या होईल आमची बी I D मोठी. तुम्ही सपोर्ट केला तर आम्ही नक्कीच पुढं जाऊ, पण सपोर्ट करा. चिंगूचं काय चालेल काय माहिती आता. सपोर्ट केला नाही तर आम्ही कसं जातो पुढं. सपोर्ट करा, नक्कीच करा. चला तर मग बाय.